नमस्कार मंडळी, उबाठा सेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी काही वर्षांपूर्वी एक विधान केलं होतं आणि ते विधान होतं की sharadpawar समजायला शंभर जन्म घ्यावे लागतील. हेच संजय राऊत अजून काही वर्षाने devendrafadnavis यांना समजायला शंभर वर्ष घ्यावे लागतील असं म्हणाले तर त्यात आश्चर्य वाटायला नको, कारण devendrafadnavis हे नेमका काय विचार करतात आणि प्रत्यक्ष कृती काय करतात याचा अंदाज ना मीडियाला आलेला आहे, ना संजय राऊत यांना, ना उबाठा सेनेला. फडणवीस बोलतात एक आणि करतात दुसरं असं कधीच होत नाही. जी गोष्ट करायची नसते त्याबद्दल फडणवीस अजिबात बोलत नाहीत, शांत राहतात आणि शांत राहून ती गोष्ट उरकून घेतात. sharadpawar यांच्या कंप्लीट विरोध विरुद्ध अशी फडणवीस यांची रणनीती आहे. sharadpawar बोलतात एक आणि करतात दुसरं, पण फडणवीस मात्र असं अजिबात करत नाहीत. एखादी गोष्ट जर बोलायची नसेल तर ती गोष्ट फडणवीस कृतीतून करून दाखवतात आणि तेच आज आपल्याला दिसून आलं. महाराष्ट्रात फडणवीस यांच्यासारखा मीडिया हँडल करणारा नेता नाहीये असं विधान मी स्वतः काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ केला होता, मीडियाला मामा बनवलं, त्यामध्ये मी हे विधान केलं होतं की महाराष्ट्रात जर मीडिया कोण उत्कृष्ट प्रकारे हँडल करत असेल तर ते फडणवीस आहे आणि त्याचीच प्रचिती आपल्याला आज आलेली आहे. मागच्या काही महिन्यांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार अशी टूम महाराष्ट्रातल्या सेक्युलर मीडियाने काढली. एका कार्यक्रमात मुलाखतदार मांजरेकर यांना मुलाखत देताना त्यांनी तो प्रश्न विचारला की तुम्ही भाऊ एकत्र येणार का, आणि त्याला उत्तर देताना राज ठाकरे म्हणाले हो मी तयार आहे यायला. आणि तेवढं वाक्य पकडून महाराष्ट्राचा मीडिया राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार ही खिचडी पकवायला सुरुवात केली त्यांनी. पण प्रत्यक्षात खरंच हे दोन भाऊ एकत्र येऊ शकतात का? आणि एकत्र आले तरीही स्वार्थाव्यतिरिक्त त्यांच्यामध्ये समान दुवा कोणताच नसणार आहे. कारण राज ठाकरे यांच्या पक्षाला संपलेला पक्ष असं उबाठा सेनेने हिणवलं होतं. त्या पक्षासोबत जर युती आघाडी करायची तर कोणता तरी स्वार्थ नक्कीच असणार.
राज ठाकरे यांचं वाक्य मीडियाने एवढं लावून धरलं की अखेर उद्धव ठाकरे यांनाही सांगावं लागलं, हो आम्ही झालेल्या गेलेल्या गोष्टी विसरायला तयार आहोत. आता हे उद्धव ठाकरे यांच्याकडून स्पष्ट करणं याला एक कारण होतं आणि ते कारण असं होतं की उद्धव ठाकरे यांना कोणत्याही परिस्थितीत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकायची आणि त्यासाठी ते राज ठाकरे यांनाही बरोबर घेऊ इच्छितात. आता हा स्वार्थ होता, पण राज ठाकरे यांच्याकडे काय स्वार्थ होता? त्यांचे ना आमदार ना खासदार ना नगरसेवक, आणि त्यामुळे राज ठाकरे यांनी आस्ते कदम केलं, त्यांनी काही त्याच्याबद्दल बोललं नाही अधिकृतरित्या. उलट मनसेचे संदीप देशपांडे यांच्यासारखे नेते तर स्पष्टपणे सांगत होते की पूर्वी यांनी काय केलंय बघा. तरी पण मीडियाकडून मात्र त्या त्यात फोडणी घालायचं काम सुरूच राहिलं होतं. आता खरंच राज आणि उद्धव एकत्र येणार का हाच प्रश्न, किंवा एकत्र आले तर काय होईल हा प्रश्न मीडियाने devendrafadnavis यांना विचारला आणि devendrafadnavis यांना हा प्रश्न विचारल्यावर सुरुवातीला devendrafadnavis यांनी सरळ सरळ त्याला इग्नोर केलं की तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, मला काय फरक पडणार आहे, माझ्या पक्षाला काय फरक पडणार आहे असं त्यांनी सांगितलं. पण प्रत्येक दिवशी मीडिया त्यांच्याकडे जाऊन राज उद्धव एकत्र येणार, राज उद्धव एकत्र येणार आहे तसं म्हणायला लागले. आणि मग एके दिवशी फडणवीस यांनी सांगून टाकलं की मला बेगान्या शादीमध्ये अब्दुल्ला बनायचं नाहीये, त्यांचं काम आहे, मी कशाला अब्दुल्ला बनू. आणि हा मीडियाला टोला होता, पण तो मीडियाला कळलाच नाही, तो कळलाच नाही की प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्याकडे काय येता. आता फडणवीस यांनी मीडियाला कसं टॅक्टिकली हँडल केलं बघा. एकतर या प्रश्नावर फडणवीस बोलत नव्हते आणि ज्या वेळेस बोलले त्यावेळेस असं बोलले की पुन्हा मीडिया आपल्याला विचारायला येणार नाही. अर्थात त्यावरही मी तो व्हिडिओ केला होता, बेगाने शादीमध्ये मीडिया दिवाना, आणि तेच झालं. त्यानंतर मीडिया त्यांच्याकडे गेला नाही. आता परिस्थिती अशी आहे की होणार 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 होणार, दोन भाऊ एकत्र येणार एकत्र येणार एकत्र येणार. अशा वेळेस आज राज आणि फडणवीस यांची भेट झाली. आता ही भेट कुठेतरी ताज हॉटेलमध्ये झाली होती. आता ही भेट गुप्त ठेवता आली असती, आली असती की नाही सांगा. अनेक गोष्टी इतक्या गुप्तपणे होत असतात, पण ही गोष्ट म्हणजे भेट झाली ही गोष्ट मीडियाला कळली. कशी कळली? फडणवीस आणि राज ठाकरे यांनी जर अपेक्षिलं असतं की हे मीडियाला कळू नये तर ती कळली नसती, पण हे मीडियापर्यंत जावं याचा बंदोबस्त अगोदरच केला होता आणि ते मीडियापर्यंत गेलं. झालं, मीडियाने ठरवून टाकलं की आता राज आणि उद्धव हे काही एकत्र येणार नाही. आता त्या मीटिंगमध्ये, त्या बैठकीत काय झालं, ती बैठक कशाबद्दल होती, खरंच महानगरपालिकेतल्या युतीबद्दल होती का, कशाशी कशाला थांगपत्ता नाही. पण तरीही फडणवीस यांना भेटले आणि राज उद्धव एकत्र येण्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. आता अशा प्रकारे केवळ एका भेटीने फडणवीस यांनी मीडियाच्या सगळ्या चर्चा बंद केल्या. उद्यापासून संजय राऊत याच्याबद्दल काही बोलणार नाहीत, मीडिया त्यांना प्रश्नही विचारणार नाही, सगळीकडे फुल स्टॉप, पूर्णविराम. आता अशा प्रकारे जर फडणवीस मीडियाला हँडल करत असतील, त्यांच्या ध्यानीमनी नसताना काहीतरी करत असतील, तर अजून काही दिवसांनी, काही महिन्यांनी म्हणा, फडणवीस म्हणजे समजायला शंभर जन्म घ्यावे लागतील असं संजय राऊत नक्कीच बोलतील नाही का? काय वाटतं तुम्हाला? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, lakshyavedh जसं माझं चॅनल आहे तसंच आर्यावर्त नावाचं एक नवीन चॅनल मी सुरू केलंय. या चॅनलवर मी प्रामुख्याने हिंदी व्हिडिओ टाकतोय. आपण जसं lakshyavedhला लाईक, सबस्क्राईब, शेअर करता तसंच आर्यावर्त चॅनललाही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.